क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची आज एकशे चौऱ्याण्णववी जयंती. पुण्यातील फुलेवाडा, साताऱ्यासह राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. मंत्रालयात सुद्धा सावित्रीबाईंना केलं जाणार अभिवादन. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंची एकशे त्र्याण्णववी जयंती. अजित पवारांच्या राष्ट्रवादीत नाराज असणारे छगन भुजबळ आज शरद पवारांसोबत एकाच व्यासपीठावर. चाकण एपीएमसी मधील सावित्रीबाई फुले जयंती कार्यक्रमात दोन्ही नेते एकत्र येणार. लाडकी बहीण योजनेतून काही महिला अपात्र ठरणार. राज्य सरकारकडून अर्जाची छाननी सुरू. बँक खातं आणि आधार कार्डवरील नाव मॅच न होणाऱ्यांना अपात्र ठरवलं जाणार. Beed मधील मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्याकांडाचं प्रकरण महाराष्ट्राबाहेर चालवा, तेलंगणा किंवा कर्नाटकात खटला सुरू करा, खासदार बजरंग सोनवणेंची सरकारकडे मागणी. वाल्मिक कराडची एसआयटीकडून तीन तास कसून चौकशी. एसआयटी पथकाचे प्रमुख बसवराज तेली यांच्याकडून चौकशी. वाल्मिकच्या चौकशीत नेमकं काय समोर येणार, राज्याचं लक्ष. कांदा अनुदान आणि निर्यात शुल्काचा प्रश्न आज सुटण्याची शक्यता. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांची मंत्री माणिकराव कोकाटेंची आज बैठक. कांदा प्रश्नावर तोडगा निघण्याची शक्यता. काश्मीरचं नाव कश्यप असू शकतं, केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचं मोठं वक्तव्य. राज्यकर्त्यांना खुश करण्यासाठी लिहिलेला इतिहास मुक्त करण्याची वेळ, शहांच्या विधानानं नव्या वादाला तोंड. सिडनी कसोटीत टीम इंडियाचा कर्णधार रोहित शर्मा प्लेइंग इलेव्हनमधून बाहेर. रोहितच्या जागी जसप्रीत बुमराकडे संघाचं नेतृत्व, तर हिटमॅनच्या जागी शुभमन गिलनं संघात मिळवलं स्थान. साई भक्तांना आता साईंच्या समाधीसमोर आरतीचा मान. शिर्डी संस्थानचा महत्त्वाचा निर्णय. पंढरपूरच्या धर्तीवर शिर्डीत सुद्धा निर्णय लागू.